नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आपण आलेलो आहोत सुभाष पाळेकर कृषीमधील बाजरीच्या शेतामध्ये. पाहता येईल, आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव. पाहता येईल, आता आपण गावरान बाजरीच्या शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी उन्हाळ्यात मध्ये आपण बाजरीची पेरण केली होती. आज दिनांक आहे या ठिकाणी पाहता येईल, आपले जीवामृतचे बॅरल आहेत. आता पाऊस भरपूर झाल्यामुळं जीवामृत द्यायची काही आवश्यकता अजून नाही आहे पाणी देण्याची. बाजरीची चांगली वाढ आहे. आज दिनांक आहे बघा सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. बाजरीची आपल्याला वाढ पाहता येईल. फुलऱ्यामध्ये बाजरी आहे. आत्ता पाऊस आत्ताच पडून गेलाय, जस्ट अर्ध्या तासापूर्वी दिवसभर पाऊस पडत होता. या ठिकाणी आपल्याला पाहता येईल संपूर्ण बाजरीचा प्लॉट आपल्याला पाहता येईल. आत्ताशी कणीस या ठिकाणी लागायला लागलेत. आता गावरान बाजरीचं विशेष महत्त्व सांगतो. आता हे आमच्याकडं तिसरं टर्म आहे. सुरुवातीला अगदी कमी बीज मिळालेलं होतं, त्याच्यापासून वाढवलं आहे गेल्या वर्षी आणि आता हे मोठ्या प्रमाणात केलेली बाजरी उन्हाळ्यामध्ये केली होती आणि परत पावसाळ्यामध्ये सुद्धा करणार आहे. आता या साईडचा आपण पाहू शकतो, साईडला आपल्याला कणस <clears throat> बाजरीची ताटं दिसत आहेत. पहा, कडेला असल्यामुळं हे थोडंसं पातळ आहे. पातळ असलं की बघा एका दाण्याला आपल्याला पाहता येईल किती फुटवे झालेले आहेत. बघा या ठिकाणी दिसत आहेत ते फुटवे. हे कडेचे दोन फुटवे आपण सोडून देऊ, ते छोटे आहेत फार, परंतु मधल्या फुटव्यांचा आपल्याला अंदाज घेता येईल. बघा <clears throat> या ठिकाणी एक आहे, इथं दोन आहे, या ठिकाणी तिसरा फुटवा आहे. हा एक, दोन, तीन, चार, चारही आपण फुटवे पाहिले तर बघा एकाच दाण्याला ते एवढे फुटवे आपल्याला मिळालेले आहेत आणि चारही फुटवे जोमदार आहेत. आणि आता बघा फुलोऱ्यामध्ये ते कणसाच्या स्थितीमध्ये पोटारले म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर इथंही पाहता येईल आपल्याला. पहा, या ठिकाणी इथं सुद्धा हा एक फुटवा आहे, हा दोन आहे, तीन, चार आणि हा पाचवा. इथं पाच फुटवे आहेत बघा, पाहता येईल आपल्याला. एकाच एकाच दाण्याला फुटवे एवढे आलेले आहेत. म्हणजे गावरानी बीजाचं महत्त्वच असं आहे की एक दाणा असेल तर त्याला चार चार पूर्ण कणसं याची फुलोऱ्यामध्ये आहेत आता आपल्याला पाहता येईल. आणि साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये दाणे भरून येतील. दाणे भरायला सुरुवात झाली एक कणसाला आपण पाहू शकतो. हे अतिशय गावरानी बीजाचं महत्त्व आहे. गावरान बाजरीचं बीज बऱ्याच ठिकाणाहून आम्ही मागितलं, परंतु अशा प्रकारचं बीज आम्हाला काही भेटलेलं नव्हतं, पण आता हे भेटलं. हे खरं पाहिलं तर बीजमाता ज्या आहेत आपल्या राहीबाई पेपेरे, हे पण इथं पाहता येईल, त्यांच्याकडून हे बीज आलेलं होतं. आमचेच सहकारी इथंच पिंपळवाडीचे, त्यांच्याकडे ते आलेलं होतं, त्यांनी ते सांभाळलं होतं सात आठ वर्षापूर्वी. सात आठ वर्षानंतर <clears throat> त्यांची बीजाची चांगली वाढ त्यांनी केली, त्यांच्याकडून आपल्याकडं आलं. आपण पण त्याची वाढ आता गेल्या तिसऱ्या, आता हे आपलं तिसरं टर्म आहे, तिसऱ्या वर्षापासून करतोय. आणि निवड पद्धतीने निवड करत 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 आपण आता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. पूर्ण बाजरीचं बीज आणि आत्ता सध्या निवड पद्धतीने केलेलं एक वीस ते बावीस किलो बीज आपल्याकडे शिल्लक आहे. कोणाला जर आवश्यक असेल तर आता पाऊस पण चांगला झालेला आहे, बीज आपण देऊ शकतो त्यांच्यासाठी. त्यानंतर आता आपण खालच्या बाजूला जाऊया. इकडच्या बाजूला बाजरी संपल्यानंतर भुईमुगाचं क्षेत्र आहे, आपण ते पाहूया. आणि त्यानंतर आपण <clears throat> ह्या बाजूला जाऊ, त्या बाजूला पण भुईमुग आणि बाजरी आंतरपीक होत आहे त्याच्यामध्ये, ते पण आता आपण पाहूया. आता आपण इकडनं चालत जाऊया बाजरीचं पीक पाहत पाहत खालच्या बाजूला. बाजरी कोणाला जर पाहायची असेल तर <clears throat> आपण पाहायला पण येऊ शकता. साधारणतः पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतर वरती गाव आहे आमचं. मुख्य ठिकाण हे शिक्रापूर आहे जवळचं, त्याच्यानंतर शिक्रापूरवरून धामारी गाव आहे. आणि लोकेशन पाहायचं असेल तर पण आहे आमच्याकडं, यूट्यूब चॅनलला पण लोकेशन ठेवलेलं आहे. चला आपण आता खालच्या बाजूला जाऊया, तोपर्यंत पॉज करतो.
खालच्या बाजूला आलोय, पाहता येईल किती पाऊस झालाय आता इथं त्या ठिकाणी रस्त्यावरती. आता आपण वरच्या बाजूनी शेताच्या पलीकडच्या कोपऱ्यावरती होतो. समोर बाजरी आपल्याला पाहता येईल आणि हे आपलं भुईमुगाचं पीक आहे. खरं पाहिलं तर भुईमुगाचं बीजसुद्धा आता डेव्हलप करायचं चालू आहे. गावरानी बीज चांगला घुंगरू शेंगदाणा मिळालेला आहे, परंतु अजून आमच्याकडं भुईमुगाचं बीज काय तयार नाही आहे, त्यामुळं अजून ते आपण वाटप करत नाही आहे. आता सध्या आमचंच बीजाचं संकलन करून त्याची वाढ करायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये गावरान तीळ पण आहेत, हावरी आपण त्याला म्हणूयात. पाहता येईल चांगल्या प्रकारे हावरी पण फुटलेली आहे आणि पाऊस पण आत्ताच पडून गेलाय. भरपूर प्रमाणात हावरी पण आता हावरीचं बीज आहे, छान आहे, सुंदर एकदम हावरीचं बीज. हावरीचं ही बीज फार सुंदर आहे. गावरानी बीज असल्यामुळं त्याला पण भरपूर प्रमाणामध्ये तीळ येतात, पाहता येईल. आणि आता आपण पुढच्या प्लॉटमध्ये जातोय. नमस्कार. कोणाला जर <clears throat> आता सध्या बाजरीचं बीज आहे आणि तिळाचं बीज आहे, आवश्यकता असेल तर संपर्क करू शकता. नाव आहे सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव. आणि यूट्यूबचाच पण एक चॅनल आहे आमचा, Sunil Daphal नैसर्गिक शेती या नावानं, त्याच्यावर पण तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.